स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जत, 20 वर्षांची स्वर्णिम परंपरा. आता सोने खरेदीसाठी पनवेल आणि मुंबईला जाण्याची गरज नाही. आपल्या आवडीचे डिझाईन्स मिळवा स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जतमध्ये, तेही खास ऑफरसह. दागिन्यांच्या खरेदीवर 0% मेकिंग चार्जेस. ग्राहकांना होणार 7 ते 8 हजारांचा फायदा. ऑफर 10 ऑगस्ट 2024 पर्यंत लागू. चला तर मग आजच भेट द्या स्वर्ण भैरव ज्वेलर्सला. पत्ता: स्वर्ण भैरव ज्वेलर्स, महावीर पेठ, कर्जत रेल्वे स्थानकाजवळ, कर्जत, रायगड.
भारत निवडणूक आयोगानं महाराष्ट्र विधान परिषदेच्या मुंबई शिक्षक, मुंबई पदवीधर आणि कोकण विभाग पदवीधर विधान परिषद मतदारसंघाची निवडणूक जाहीर केली आहे. 31 मेपासून नामांकन स्वीकारलं जाणार आहेत. हे नामांकन विभागीय आयुक्त कार्यालयात स्वीकारले जाणार आहेत. तर उमेदवारी मागे घेण्याची तारीख 12 जून असणार आहे. बुधवार दिनांक 26 जून रोजी मतदान होणार असल्याची माहिती उपायुक्त कोकण विभाग तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी अमोल यादव यांनी पत्रकार परिषदेद्वारे दिली आहे.
मुंबई पदवीधर, कोकण विभाग पदवीधर आणि मुंबई शिक्षक मतदारसंघाचा निवडणूक कार्यक्रम माननीय भारत निवडणूक आयोगाने दिनांक 24 मे 1924च्या प्रसिद्धीपत्रकाद्वारे प्रसिद्ध केलेला आहे. या कार्यक्रमान्वये निवडणुकीची अधिसूचना प्रसिद्ध करण्याचा दिनांक 31 मे 2024 आहे. अर्थात 31 मे 2024पासून नॉमिनेशन ॲक्सेप्ट केली जातील. ही नॉमिनेशन विभागीय आयुक्त कार्यालयात पहिला मजला समिती सभागृह इथे ॲक्सेप्ट केली जातील. 7 तारखेपर्यंत 11 ते 3 याच कालावधीमध्ये ही नॉमिनेशन्स ॲक्सेप्ट केले जातील. नॉमिनेशन पत्राची जी छाननी आहे, स्क्रुटिनी आहे, ती 10 जून 2024 सोमवारी सकाळी 11पासून ती संपेपर्यंत चालू राहील. उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा अंतिम वेळ 12 जून 2024 दुपारी 3 वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेता येतील. जर यानंतर निवडणूक झाली तर मतदान दिनांक 26 जून 2024ला सकाळी 8 ते 4 या कालावधीमध्ये घेतलं जाईल. मतमोजणीचा दिनांक 1 जुलै 2024 सकाळी 8 वाजल्यापासून आहे. आगरी कोळी भवन या ठिकाणी, सांस्कृतिक भवन जे आपलं आहे नेरूळचं, त्या ठिकाणी मतमोजणी केली जाईल. निवडणूक प्रक्रिया पार करण्याचा दिनांक 5 जुलै 2024 रोजी आहे. या निवडणुकीच्या अनुषंगानं आचारसंहिता सुरू करण्यात आलेली आहे. विभागीय स्तर तसेच सातही जिल्हे या ठिकाणी नियंत्रण कक्ष 24x7 म्हणजे 24 तास सुरू करण्यात आलेले आहे. फ्लाईंग स्क्वॉड, स्टॅटिक स्क्वॉड, भरारी पथकं, स्थायी पथकं यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. प्रत्येक तालुका स्तरावर एक व्हिडिओग्राफी पथक नेमण्यात आलेलं आहे. या निवडणुकीच्या अनुषंगाने ज्या प्रचारसभा होती, जी मेळावे होती, त्या ठिकाणी हे व्हिडिओ पथक जाऊन त्याचं शूटिंग करेल, रेकॉर्ड ठेवेल. या निवडणुकीचे मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून माननीय विभागीय आयुक्त कोकण विभाग हे काम पाहतील. सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून त्या त्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आणि सामान्य शाखेचे उपायुक्त कोकण विभागाचे हे काम बघतील.
Maharashtra News 24साठी अनिश बाबर, नवी मुंबई.